हाके आणि आमचे आबा यांचा दोघांचा सत्कार प्रत्येक जागेवर होत आहे, परंतु काही समाजकंटकांनी वेगळ्या वेगळ्या पोस्ट टाकल्यात. त्या पोस्ट अशा आहेत की हाके साहेबाच्या ताफ्यावर दगडफेक झाली का, अशा प्रकारचं कुठेही काही झालेलं नाही. आता आम्ही अजून तेलगावला सुद्धा पोहोचलो नाही, अजून तिकडे जायला वेळ आहे. अजून त्या आम्ही आता इथून प्रत्येक जागेवर लोक सगळ्या रस्त्याने उभे आहेत, हजारो लोक ओबीसी नेत्यांची वाट बघतायत आणि हे सगळं होत असताना पूर्ण जागेवर शांतता आहे. काही काही हरामखोर लोकांनी त्या कोणतं गाव ते मातुरी या गावामध्ये काही हे ओबीसीचे नेते जात होते, त्या रस्त्याने एक आपला साऊंड सिस्टम लावली होती आणि त्या ठिकाणी वाजत गाजत जायला तयारी केली असताना काही लोकांनी तिथं त्याच्यावर दगडफेक केली. याचा मी जाहीर निषेध करतो. ओबीसी बांधवांना माझी विनंती आहे, आपण शांततेमध्ये आंदोलन करायचं आहे, शांततेत आपला विजय घ्यायचा आहे. आता काय झालंय, मराठा समाजाच्या पायाखालची वाळू सरकायला लागली, त्यामुळे काही करायला लागले, दगडफेक करा, हे करा, ते करा, या गोष्टी करतो. त्यामुळे मी सर्व ओबीसी बांधवांना विनंती करतो की आपली लढाई शांततेत व्हायला पाहिजे, बिलकुल घाबरायचं कारण नाही. या लढाईला यश आहे आणि 100% आम्ही यशस्वी होणार. एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व.